अपघाताचा बनाव करून खून करणाऱ्या इसमास अटक. पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची कामगिरी. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी दहा तेराच्या सुमारास वसई पूर्व तुंगारेश्वर येथील ब्रह्मा पेट्रोल पंप समोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक अठ्ठेचाळीसचे गुजरात मुंबई सर्व्हिस वाहिनीवर सदर गुन्ह्यातील मयत प्रभुकुमार लुटन झा, वय बेचाळीस वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यास अज्ञात वाहन चालकाने ठोकर मारून नमूद गुन्ह्यातील मयत प्रभुकुमार लुटन झा याच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याबाबत फिर्यादी श्री गगन धरमदेव झा, वय त्रेचाळीस वर्ष, राहणार नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक एकोणीस दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी सह मोटार वाहन कायदा कलम एक आठ चार, एक आठ सात प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील अधिकारी व अंमलदार यांना मयत यास ठोकर मारणाऱ्या वाहनाचा व अज्ञात चालकाचा शोध घेण्याबाबत योग्य त्या सूचना देऊन आदेशित केले होते. सदरनुसार पेल्हार पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास केला असता असे समजले की मयत हा इसम नामे सनातन बिनय सिंह यांच्या क्रेनवर चालक म्हणून काम करत होता. मयत त्याच्यासोबत सनातन बिनय सिंह यांचे भांडण झाले असल्याबाबत गुप्त बातमीदारामार्फतीने माहिती प्राप्त झाली होती. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सनातन बिनय सिंह, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार वसई पूर्व, जिल्हा पालघर यास ताब्यात घेऊन तपास केला असता त्याने सदर गुन्ह्यातील मयत हा दारू पिऊन येऊन त्यास व त्याच्या ऑफिसच्या जवळ असलेल्या ट्रान्सपोर्ट कंपनीचे इतर चालक यांना शिवीगाळ करीत असे. मयत याच्यामुळे त्याचे वेळोवेळी आर्थिक नुकसान झाले होते. त्याचा राग येऊन सनातन बिनय सिंह यांनी मयत याच्या डोक्यात लोखंडी रॉडने मारून जीवे ठार मारल्याचे निष्पन्न झाले. म्हणून नमूद गुन्ह्यात आरोपित सनातन बिनय सिंह, वय एकोणपन्नास वर्ष, राहणार वसई पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर यास अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ तीन विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयु सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री शकील शेख, पोलीस निरीक्षक, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वाघचौरे, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, मिथुन मोहिते, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, किरण आव्हाड, राहुल करपे, अभिजित नेवारे, दिलदार शेख, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील, वसीम शेख. सर्व नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.